काय माय आठ नाही वाजा लागले इकडं सकाळी सकाळी, तर किती ऊन तपा लागली बाई, किती झंबा लागली अंगाले चट चट। आता बाई उन्हाळा पावसाळा हिवाळा झाला सारखाच आहे ना तुले, एवढी उन्हाळा भर काम करतो ना वावरात नाही, आणि तुझ्यासारख्याला जर ऊन लागते म्हणलं तर माझ्यासारख्या बाईनं काय म्हणा मग। अहो आई तुमचं बरोबर आहे, पण एवढ्यात लईच ऊन तपा लागली ना, भयानकच तपा लागली ऊन। तपत आहे म्हणा ऊन, मला लागा लागले चटके अंगाले। हे पुष्पा कुठे गेला बाई सकाळी सकाळी? मी उठायच्या आधीच चालला गेला बाहेर। गेले असेल कुठं फिराले गिराले आई, जाऊ द्या ना आता, कुठे जाऊ, दारू पीत नाही बस झालं, हेच तर पाहिजे आपल्याला, नाही तर काय तमाशा लावे माय, दारू पिऊन येत जाय बेवड्या वानाचा। पण जाऊ द्या, एक चांगलं झालं त्याने दारू तरी सोडली, आता कुठे गेले तरी माझ्या डोक्याला टेन्शन नाही आहे, बिनधास्त राह तुम्ही, नाही तर पहिले कुठं गड्ड्यात पडेल का नालीत पडून राहत जाय, लई टेन्शन होतं बाई। आता मला काहीच टेन्शन नाही राहिलं नाही काही। आ काय कमरेत शेलक मारले बाई, लयच कमर दुखा लागली आता, या कमरेला लयच मॅड केलं मला, लयच दुखते नाही कमर। तुम्हाला म्हणलं होतं ना आई मी झाडून टाकतो म्हणून, तुम्ही ऐकतच नाही। काय नाही या वयात आता कामं करायची गरज पडते तुम्हाला, मी हाय नाही इथं कराले, चला बा मी नसती तर मग गोष्ट वेगळी, पण मी हाय नाही इथं कराले, जा आराम करा बरं आई तुम्ही, आता या वयात तुम्ही कामं करत नका जाऊ, मी करतो ना सगळं, काही गरजच नाही ना झाडझूड करायची, मी करतो ना भांडे झाल्याबरोबर। बसली बाई इथं सावलीत मी, तू म्हणतो म्हणून, पण मला चांगलं नाही वाटत हो बाई, तू एकटीच काम करत राहतं, मरमर करत राहते एवढी, तू या जीवच होईना, एकट्या जीवानं काय काय कराव। करतो नाही मी सगळं, माझ्याकडून होते ना आता काम करणं सगळं, काय टेन्शन घेता तुम्ही। पण हे पुष्पा लयच वेळ झाला ना बाई, आता बारा वाजा लागले ना, मी किती वाजता उठली होती? हा सात वाजता उठली होती मी, आता किती वेळ झाला पाहिजे, बारा वाजा लागले, अजून आला नाही ना हे, कुठे जाऊन बसला तर? अहो आई बसले असेल कुठं कामानिमित्त गोष्टी करत बसले असेल, नाही तर कोणासोबत येईन ना घरी। बापा कामानिमित्त गोष्टी करणार आहे पुष्प्या, मग तर लयच झालं, एवढंच काम केलं असतं तर काय अशी परिस्थिती राहिली असती आपल्यावर, बायकोले वावरात जा लागते कामाले, नवरा हिंडत राहते दारू बेवड्या दारू पिऊ पिऊ। माय आई आता कुठं दारू पिते हो, दारू सोडली ना ते ना, खरोखरच सोडली वाईट आहे ना, मला तर एवढा हरिक्या लागला ना त्याचा भयानकच, मला असाच नवरा पाहिजे होता बिनव्यसनी, आज त्याने दारू सोडली, उद्या कामाला लागन करन ना त्याले, येईन समज झोक झोक। हो बाई ते वाचा लागा बाई, मा पुष्पाला अक्कल याव थोडी, दारू तर सोडली पाहिजे ना, आता कामाला लागा बस, मग झालं, मग घरचं भलंच भलं होणार आहे।
अरे, आज जरा जास्त झाली का रे दारू? साहेब दारू पित नाही म्हणलं तरी पिऊन घेतली. काम ना धाम हे. हम्म. घरी आलो मी माझ्या बरोबर. हो माझ्या घर वय वाटते.
दोन दोन दिसा लागल्या का चार चार दिसा लागल्या? नाही नाही, दोन दोन दिसा लागल्या. श्री श्रीवल्ली होय काय? हो. ए श्रीवल्ले, आवाज नाही निघाला. ए श्रीवल्ले, बाई झाली का रे? आवाज नाही आवाज लागला का? थांब जोरात पुष्पा टाईल मध्ये आवाज देतो मी. तेरी झलक अशरफी, ए श्रीवल्ली, श्रीवल्ले, ए श्रीवल्ले. बाई झाली खरं खरंच. काय अटकलं रे? चकना अटकला का रे लकाचा नड्यात नाही. हा तर कुठं होतो मी? हा बैरे झाले का रे? आवाज नाही ऐकू यायला लागला का यायले? आईले आवाज देतो ना मी, म्हातारीले आवाज देतो. ए खेडगे मराठीला का असं म्हणलं तर मराठीला का नाही, चांगला आवाज द्या. आईले कसं चांगलं बोला म्हणते, एकदम चांगलं. आई म्हणते आपली खेडगे गिडगे करत असते पुष्प्याला का बया आहे का बेटू बे? सॉरी सॉरी पुष्प्या, सॉरी सॉरी पुष्प्या, सॉरी. हा माफ करजो.
चल बाई झाले एक डावचे भांडे धुणं, हे राहिलेच वाटते एक कटोर झाडाचं। अहो बाई काय बोला लागली तू, राहिलंच एक कटोर म्हणतो झाडाचं। आता त्या कटोराला झाडशील तू? झाडाचं म्हण धुवाचं। <laughs> तुम्ही पण लयच ना बाई शिवल्ले। अहो माय झाडाचं का म्हणलं का बाई मी? माझ्या तोंडातूनच आलं वाटते तसं, म्हणजे धुवाचं म्हणायचं होतं। हा धुवाचं, <laughs> मी पण मॅड झाली वाटते। चल बाई अजून स्वयंपाक करायचा आहे ना। अं, मी काय म्हणतो बाई श्रीवल्ले, मी करतो ना स्वयंपाक, तू एवढे झाडझूड भांडे करून टाक, मी स्वयंपाक करतो तोपर्यंत। झालंच नाही मायवालं, तुम्हाला आराम करायला सांगितलं ना म्या, तुम्ही काहून नाही ऐकत नाही मामतानं, हे करतो ते करतो करत राहता नुसत्या, तुम्ही फक्त आराम करायचं, मी काम करायले। माय झालं आता मी एवढं जरासे राहिले एक दोन भांडे धुतले की बस झाडून केली की मग स्वयंपाक करतो रप रप। ह्या हे येते ना आता जेवण करायले, तर लवकर करतो मी, तुम्ही बस आराम करा।
किती प्रेम करते रे दोघी सासून्या एकमेकीवर. श्रीवल्ली मैवाली श्रीवल्ली मायले कामही करू नाही देत मायावाल्या. काय बायको भेटली म्हणजे खरोखरच देवी होय बा, देवी होय. पाय धरावीचे वाले तीर्थ प्यावीचं पाय धू. श्रीवल्ली.